प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
आज नाशिक ग्रामीण पोलीस दलात पंच्याहत्तर मोटारसायकलचा लोकार्पण सोहळा पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते तसेच विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नाशिक ग्रामीण पोलीस मुख्यालय परेड ग्राउंड येथे मोठ्या थाटामाटात पार पडलाय. तसेच अनुकंपा तत्वावर पोलीस दलामध्ये दाखल झालेल्या उमेदवारांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलंय. यावेळी नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर उपस्थित होते. नागरिकांच्या तक्रारीचे शीघ्रतेने निवारण करता यावे यासाठी डायल एकशे बारा ही योजना कार्यान्वित करण्यात आली आहे. जिल्ह्याचा विस्तार पाहता नागरिकांनी टेक जिल्ह्याचा विस्तार पाहता नागरिकांची तात्काळ मदत व्हावी आणि तक्रारीचे लवकर निवारण करता यावे यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्यामार्फत जिल्हा नियोजन समितीकडे वाहनासाठी प्रस्ताव सादर केला होता. मंत्री दादा भुसे यांनी या कामी पुरेसा निधी उपलब्ध करून ही वाहने आज पोलिसांच्या स्वाधीन केली आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.